एक मिनिट, थोडं साईड, आणखी थोडं साईड लावा ताई, थोडं मागं व्हा तुम्ही. एक फोटो येऊ द्या फक्त.
आज वंचित बहुजन आघाडी महिला आघाडीकडून महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक याच्याबद्दल नारे निदर्शने करायचं हा प्रकार आपण करतो आहे. अजून महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाचं कायद्यामध्ये रूपांतर व्हायचं आहे. हे विधेयक याच्यापूर्वी सुद्धा विधानसभेत आलं होतं, पण ते रखडल्यामुळे ते आता त्यांनी आणलं. आणि तदनंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उर्फ ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरजी यांनी हा कायदा पारित होण्याच्या आधी सहा सात महिन्या आधीच शासनाला पत्र लिहिलं होतं. किंबहुना शासनाला शासनालाच नाही तर समाज माध्यमातून समाज माध्यमामध्ये सुद्धा ते पत्र लावलेलं होतं. आणि हा जनसुरक्षा विरोधी कायदा हे जे आहे जनसुरक्षा विधेयक हे सर्व वंचित पीडित लोक, दलित लोक यांना हा कसा जीवघेणा कायदा आहे याच्याबद्दल सविस्तर त्यांनी पत्राच्या रूपात जे जे दुसऱ्या राजकीय पक्षाचे नेते आहेत, काँग्रेस असो आणि भाजपा सरकारलाही सांगितलं होतं, सर्वांना त्यांनी सांगितलं का ह्या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक जे आहे याला आपण विरोध करायला पाहिजे. परंतु आजपर्यंत शिवाय बाळासाहेब आंबेडकरांच्या अजूनही कोणी विरोध करताना दिसत नाही असं मी स्पष्टपणे सांगतो. प्रश्न असा आहे की राज्यघटनेमध्ये आणि जे काही कायदे आहेत सध्या उपलब्ध, त्या उपलब्ध कायद्यान्वये आपल्या इकडे I P C आहे, क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे आणि हे सर्व असताना आणि आता जे नवीन भारतीय नागरिक संहिता हे सुद्धा जे लोकसभेमध्ये सभेमध्ये पारित झालं, हे सर्व नियम असताना, कायदे असताना तुम्हाला स्पेशली महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक ह्या नावानं कायदा का करावासा वाटला किंवा का वाटतो हे समजण्याच्या पलीकडे आहे. आणि दुसरं म्हणजे तो कायदा विधानसभेमध्ये नक्की पारित झाला, विधान परिषदेमध्ये सुद्धा पारित झालं. आता हा कायदा होण्यासाठी राज्यपालाकडे जाईल आणि राज्यपालाकडे आल्यानंतर त्यांची सही झाल्यानंतर त्याचं रूपांतर कायद्यात होईल. महत्वाचा प्रश्न हा आहे, हा कायदा व्यक्ती असो, संघटना असो किंवा आणि त्यांनी तिथे सांगितलं आहे का नक्षलवाद आणि शहरी नक्षलवाद, ह्या शहरी नक्षलवादाच्या विरोधात हा कायदा करण्यात आलेला आहे. सांगायचं तात्पर्य हे का तिथे नक्षलवाद कोण, शहरी नक्षलवाद ज्याला अर्बन नक्षल म्हणून म्हटल्या जाते आजकाल, त्याची व्याख्या त्याची व्याख्या सुद्धा अजून करण्यात आलेली नाही आहे की शहरी अर्बन म्हणजे त्या शहरी अर्बन नक्षलवादामध्ये कोण कोण सामील होते. म्हणजे उद्या चालू या महाराष्ट्रामध्ये जे मजूर आहेत, दलित आहेत, कामगार आहेत, हे सर्व लोक शहरी नक्षलवादी म्हणून गणल्या जातील का? म्हणजे साधा एखाद्या शासनाच्या कायद्याविरुद्ध किंवा धोरणाविरुद्ध समजा एखाद्या संघटनेने किंवा राजकीय पक्षाने त्यांनी समजा आंदोलन केलं, जसं आज आम्ही व्हेरायटी चौकामध्ये नारे निदर्शने करत आहोत, समजा असंही केलं तर पोलीसवाले येतील आणि येऊन आम्हाला का तुम्ही वा शहरी नक्षल आहात म्हणून तुम्हाला आतमध्ये टाकण्यात येईल. याच्या आधीचा अनुभव आपल्याला आहे. परंतु राज्यघटनेमध्ये सर्व काही व्यवस्था असून, पूर्वीचे कायदे असून, भारतीय नागरिक संहिता असल्यानंतर हे नवीन लोटणं कशाला पाहिजे, हा महत्वाचा इश्यू आहे. आता ह्या महत्वाच्या इश्यूमध्ये आपण जर त्याच्यामध्ये वंचित होत असू आणि त्याचा परिणाम जर आपल्या दैनंदिन जीवनावर जर होत असेल तर त्या कायद्याचा आपण विरोध करायला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट सांगण्यासारखी एक का त्या विधानसभेमध्ये जेव्हा ते मतदानासाठी आलं, काँग्रेसने, काँग्रेस असो, शिवसेना असो की राष्ट्रवादी असो आणि भाजप तर आहेत, भाजपवाल्यांनी, भाजपच्या शासनाने ह्या लोकांना सर्व एकत्र करून ते विधानसभेत पारित केलं. आणि मग जेव्हा समाज माध्यमात माध्यमात याची सर्व चीतू व्हायला लागली का हे विरोधी पक्ष हे सत्तेमध्ये शासनामध्ये शासनासोबत कसे, कारण त्यांना माहिती आहे की या कायद्याचा परिणाम काय होणार आहे, आणि तरी सुद्धा हे भाजप शासनासोबत गेले आणि तो ते विधेयक तिथे पारित केलं विधानसभामध्ये. आणि मग जेव्हा हे सोशल मीडियामध्ये जागृत झालं, सर्व माहिती झालं की राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस यांनी काय केलं म्हणून, तर विधान परिषदेमध्ये मग त्यांनी तोंड दाखवी म्हणून का काहीतरी असं आम्ही दाखवून राहिलो, नाही बाबा, आम्ही या महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकच्या विरुद्ध आहोत, म्हणून तिथं तिथून त्यांनी हाऊसमधून पाय काढला. परंतु याचा अर्थ हा नाही आहे, तरी सुद्धा हे सर्व सत्तेसोबत मिळालेले आहेत आणि मिळाल्या म्हणून ते एका मताला तो तिथे पारित झालेला आहे कायदा. आता फक्त वाट राज्यपाल, माननीय राज्यपालांची.
कायदा रद्द करो, रद्द करो, रद्द करो. आवाज दो, आवाज दो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. प्रकाश आंबेडकर साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाश आंबेडकर साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मनुवाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
मनुस्मृति नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
विसंगतवाद नहीं चलेगा,
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
वंचित बहुजन आघाडीचा.
विजय असो.
जनसुरक्षा कायदा रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
जनसुरक्षा कायदा रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
हुकुमशाही बंद करो,
बंद करो, बंद करो.
हुकुमशाही बंद करो,
बंद करो, बंद करो.
तानाशाही बंद करो,
बंद करो, बंद करो.
आवाज दो,
हमें
आवाज दो.
हमें.
यानंतर शहराचे महासचिव राहुल दहीकर सर यांना मी दोन शब्द जनसुरक्षा कायदा विरोधात दोन शब्दामध्ये आपले मत व्यक्त करायची विनंती करते. धन्यवाद.